केली.
Thank you प्रसाद दादा. माझ्या अं, ज्योतीच्या फर्स्ट व्हिडिओला माझं कमेंट आहे.
कमेंट आहे बघा.
दोन्ही चॅनलचं. ज्यांना करायचंय त्यांनीच करा सबस्क्राईब, फोर्स नाही कोणाला.
काय डोकं धनधन करायला माझं.
तुला म्हटलं ना काहीतरी बनवते. खिचडी बनवू का?
नको मी काजल. हाय हाय, जेवला का? नाही अजून, माझा उपवास आहे. संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी
निरंकार उपवास आहे, काहीच खाणार नाहीये ज्योती माय आज.
संध्याकाळी जेवण आता.
कांदा कायच खाणार नाही. के एफ सी मध्ये जायचं होतं.
सगळीकडे.
मॅकडॉनल्ड्स.
बाय संतूर. अगं माय, उजाडात आली की सीमा तू. बाय काजल. सीमा सीमा, उजाडात आली ग माय तू. कोणता उपवास आहे? मंगळवार.
का ओ सीमाताई, का चालली ग माय?
उजाडात आली माय. हाय हाय निलेश दादा. हो संतूर आली उजाडात. हा हा, निलेश आला बघ ग. सीमा, कमेंट वर कमेंट वर गेलं काय कन्फ्युज होत ना. काजल, तू तुमचे चॅनल मोनो आहे ना? नाही म्हणून सांगितलं ना मी टायगर, मोनो नाही तिचं चॅनल. जय मल्हार, जय सीताराम.
किती दिवस राहणार आहे म्हणून.
आज जाणार आहे मी. काळी किती दिवस राहू my. Like done, thank you Nilesh दादा. हो ना माय, उजड्यामध्ये येतो. किती दिवस राहणार तू? काळी काळी गोरे गोरे पान, फुलासारखे छान. प्यार हुआ तो दिल दिया, दिल दिया तो. कालचं मला लई हसू येतंय माय. सीमा जातो का? का निलेश दादा, काय चाललं? थांबा की वा निलेश दादा. काय समजत नाही बाबा. काल कोणीच नव्हतं माझ्या लाईव्ह वर सीमाताई, तुम्ही तर हॉस्पिटलला गेला आणि आरती पण नव्हती, कोणीच नव्हती. मी आणि सीमा आणि निलेश दादा. हाय वहिनी, कसे आहे तुम्ही?
काय बप्पू?
बरी आहे दादा. आता आलो फिनिश वर. माय ज्योती, ऐक ना, मी काल आरतीचे लाईव्ह होतो, तिथे भांडण चालू होते म्हणून मी म्हटले मी जातो युपी बिहारचे लाईव्हला.
परी घाल दुसरं.
आरती ताई आरती म्हणे तू जा, तर मी भांडणच करते तुझ्यासोबत.
जायचंय परी. कुठं? त्याला घाल पाणी.
हो का बसू दादा, मग कशाला जाता व? नका जाऊ ना. वाघोलीला चाललो आहे. मला नाही माहिती टायगर एवढं इथलं.
मला नाही माहिती ते वाघोली वगैरे नाही माहिती, ते फिनिक्स मॉल पण नाही माहिती मला. आता हीच नेणार मला तिथं.
आम्ही बाईकवर जाणार आहे, स्कूटीवर.
पाहुणी कोण आहेत वहिनी? बहीण आहे बहीण बर का.
दुसरं घाल, दुसरं.
मिस you दोन वेळेस बो बोलले तुला. बोलायचं नसेल तर सांग मला एखादा पाखरू.
कोण का?
सीमा ताईला म्हणते बर झालं मग नव्हती निकाल. <laughs> मग मी पण येतो. निलेश गेला काय? गेला ना? हाय.
मी तर मॉमच होतो गाडी. अगं बाई.
आज डोकं फिरलं माझं.
ये.
का हो निलेश दादा? मी ओ हो हो हो. काय हो, मी काय चुकीचं बोलला का? निलेश दादा चुकीचं बोलला असेल तर माफ करा मला, सॉरी बर का. लहानी का मोठी? लहान तर समजा, मोठं तर समजा. समजा ज्योती ये हवा. हा ये हवा. <laughs> काय फायदा मिस करून काजू, त्याच्यामुळे चाल चाललोय मी.
हाय ओमकार. परी, परी, इकडे तू.
हो का? सॉरी बर का निलेश दादा, सॉरी सॉरी बर का. मी असं सहज चेष्टा केलंय हो तुम्हाला. काजू बोल ग. अरे का का फिरलंय डोकं तुझं? अरे तू का मी फिनिक्सला बर्गर चारतो तुम्हाला. ए कसला पिझ्झा बर्गर?
ओमकार, झाला का शांत बाबा तू?
काजू बोल ग.
चिडला होता ना तू लय माझ्यावर.
ज्यो ज्योती तुला समजलं ग, ती कोणाला बोल बोलली? हम्म मला समजलं सीमाताई, तुम्हाला नाही समजलं का? कधी गेली ज्योती? काल.